नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Shimla मिरचीची किंवा ढोबळ्या मिरचीची वेगळी अशी recipe तयार करणार आहोत. म्हणजेच Shimla मिरचीचे वडे आज आपण तयार करणार आहोत. तर recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथं मी आठ ते दहा ढोबळ्या मिरच्या घेतल्या. तर या मिरच्या थोड्याशा आकाराने लहान आणि प्रत्येक मिरचीला देठ असावं अशाच बघून घ्यायच्या आणि त्या हिरव्यागार तसेच ताज्या सुद्धा असाव्या. या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. आता काय करायचं, यातली एक मिरची घेतली आणि याचा देठ थोडासा कट केला. तर खूप लांब होता देठ म्हणून थोडासा कमी केला. आणि आता मिरचीच्या खालच्या बाजूने म्हणजेच देठाच्या विरुद्ध दिशेला असा गोलाकार कट द्यायचा. चाकूच्या साहाय्याने थोडीशी गोलाकार चकती याची काढायची, जेणेकरून यामध्ये मसाला भरता येईल. आणि आता यातल्या बिया व्यवस्थित झटकून काढायच्या. चाकूने किंवा मग चमच्याच्या साहाय्याने खरवडून अशा बिया काढायच्या. त्याचबरोबर ही मिरची मध्ये कीड किंवा मिरची खराब तर नाही का हे सुद्धा बघून घ्यायचं. खरं तर यातल्या बिया सुद्धा चवीला छानच लागतात, परंतु जो मसाला आपण यामध्ये भरण्यासाठी तयार करणार आहोत त्यामध्ये या बिया मिक्स केल्या तरी चालतील. सर्व मिरच्यांना कट देऊन त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर या वाटीमध्ये बिया जमा झालेल्या आहेत, या तुम्हाला मसाल्यात घालायच्या तर तुम्ही घालू शकता. तर आपण याच्यासाठी आता एक मसाला तयार करूया. तर इथं चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्या हाताने असे थोडेसे चुरवडून घ्यायचे आणि आता कढईमध्ये तेल घालायचं. एक दोन चमचे तेल गरम करत ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची. तर गॅस मध्यम आहे, तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायची आणि अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरं मोहरी फुलली की एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला, तो घालून व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा खूप जास्त कलर बदलेपर्यंत परतायची गरज नाही, अगदी ट्रान्सपरंट झाला की यामध्ये बाकीचे मसाले घालूया. तर आपला कांदा इथं झालेला आहे. तर यामध्ये मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. तर यात थोडीशी हळद घालायची, अगदी पाव चमचा हळद घालायची आणि गरम मसाला घातला अर्धा चमचा. या ठिकाणी तुम्ही कोणताही मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर अर्धा चमचा जिऱ्याची पूड आणि एक चमचाभर धनेपूड घातली, अगदी चिमूटभर हिंग घातला आणि आता हा मसाला पूर्ण परतून घ्यायचा. तर यामध्ये मॅगी मसाला किंवा मग पावभाजी मसाला घातला तरी चालतो, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही मसाला घालू शकता. आता हे उकडलेले बटाटे जे आपण तुकडे करून घेतले होते ते घालायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. खरं तर आपल्याला याचा लगदा करायचा आहे, पण अगोदर यात चवीपुरतं मीठ घालूया, मग मात्र याला एका स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं हलक्या हाताने दाबत दाबत याला आपण मिक्स करूया.
बटाट्याचे मोठे तुकडे राहिले तर मग मात्र आपला मसाला व्यवस्थित लागत नाही, त्या तुकड्याला मसाला व्यवस्थित लागला जात नाही. त्यामुळे असं पद्धतीने आपल्याला बारीकच करायचं सर्व मसाला. आता हे बारीक करून झालं की एक दोन मिनिटासाठी आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे चांगलं वाफवून घ्यायचं आपल्याला हे मिश्रण. आणि आता गॅस बंद करायचा. थोडीशी कोथिंबीर आणि आमचूर पावडर टाकायची. आमचूर पावडर नसेल तर मात्र अर्ध लिंबू पिळलं तरी चालतं. आमचूर पावडर मी इथं अर्धा चमचा वापरली आणि लिंबू सुद्धा तुम्ही इथं एवढ्या मिश्रणासाठी अर्ध लिंबू पुरेसं होतं. तर हे मिश्रण मिक्स झालं. आता याला काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवूया. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढलंय. हे मिश्रण खूप चविष्ट झालंय, याचा सुगंध सुद्धा घरभर पसरतोय. हे मुलांना दाखवलं तर मुलं असं याला नुसतंच खायला पसंत करतील. चला तर मग पुढची कृती करूया. एका भांड्यामध्ये एक कपभर बेसनचं पीठ घेतलंय, घरी डाळ दळून आणलेलं होतं. एक मुठभर कोथिंबीर यामध्ये बारीक चिरून घातली. चवीपुरतं मीठ घालायचं. अगदी थोडीशी म्हणजे पाव चमच्याला सुद्धा थोडीशी कमी हळद घालायची आणि चिली फ्लेक्स घालायचं.
आणि.
नसेल तर सुकी लाल मिरची थोडीशी कुटून घेऊन अर्धा चमचा घालायची आणि थोडासा ओवा म्हणजे अर्धा चमचा ओवा हातावर असा चुरवडून घालायचा. यामुळे सुगंध छान येतो आणि आपलं पचनाला सुद्धा हे पीठ हलकं होतं. आता याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता थोडं थोडंसं पाणी घालत याला मिक्स करून घेऊया. पाणी थोडं थोडंच घालायचंय, एकदम जास्त पाणी घातलं तर याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालायचं. आता याची कन्सिस्टन्सी म्हणाल तर मध्यम करायची, खूप जास्त पातळ नाही किंवा मग खूप जास्त घट्ट नाही करायचे, जेणेकरून आपण ही जी मिरची यामध्ये बुडवणार आहोत त्या मिरचीला कोटिंग तर झालं पाहिजे, पण खूप जास्त जाड कोटिंग नाही झालं पाहिजे किंवा मग सर्व पीठ मिरचीवरून गळून सुद्धा नाही पडलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचंय. आता हा चमचा यामध्ये घातलाय. आता या चमच्याला सुद्धा आपण बघूया. हे बघा असं कोटिंग झाले. हे बघा अशा पद्धतीनं पातळसर कोटिंग झाले. खूप जास्त पातळ वाटत असेल तर एक चमचा बेसनचं पीठ इथं घालायचं आणि थोडंसं घट्टसर पीठ हे करून घ्यायचं. आता हे आपलं पीठ लावून झालंय, मसाला सुद्धा आपला चांगला थंड झालाय. या मिरचीमध्ये मसाला भरून घेऊया. तर अशा पद्धतीनं एक गोळा घ्यायचा मिरचीचा, थो मसाल्याचा, आणि थोडासा लांबट करायचा आणि हे बघा अशा पद्धतीने मिरचीमध्ये भरून घ्यायचा. खूप जास्त दाबायचं नाही, खूप जास्त दाब देऊन भरला तर ही मिरची फाटू शकते, त्यामुळं असं हलक्या हाताने व्यवस्थित पण मात्र मिरचीमध्ये गच्च भरून मसाला गेला पाहिजे याची दक्षता घ्यायची. तर सर्व मिरच्या अशा पद्धतीने भरून घ्यायच्या. हे बघा आता आपल्या मिरच्या भरून झाल्या.
आता आपण याला तळून घेणार आहोत. पण त्या अगोदर मी मिरची भरायच्या अगोदर तेल तापत ठेवलं होतं, ते सांगायचं विसरले मी. तर मिरचीमध्ये मसाला जेव्हा भरतो तेव्हा तेल तापत ठेवूया तळण्यासाठी यासाठी. आणि यातलं गरम झालेलं तेल एक चमचाभर कडकडीत तेल या पिठामध्ये घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपले वडे कुरकुरीत होतील. आणि यामध्ये आपण सोडा किंवा काही वापरलेलं नाही दुसरं. तर हे बघा, अशा पद्धतीने मिरचीला कोटिंग झालं पाहिजे, पूर्ण हिरवी मिरची दिसली नाही पाहिजे. तर आपलं कोटिंग व्यवस्थित झाले. अशा पद्धतीनं आपण हे भजे यामध्ये सोडून घेऊया. भजे म्हणा किंवा वडे म्हणा, हा प्रकार नवीन आहे, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तेल मध्यम गरम पाहिजे, खूप जास्त गरम तेल नाही झालं पाहिजे. आणि आता आपण गॅस कमी करणार आहोत, कारण की यातली मिरची शिजली पाहिजे, याकडे आपल्याला लक्ष द्यायचे. तर आतला बटाट्याचा मसाला पूर्ण चांगला शिजलेला आहे, वरचं कोटिंग पण शिजून तयार होतं, म्हणजे तळल्या जातं, पण मधली मिरची जी आहे ती मात्र चांगली शिजली गेली पाहिजे. त्यामुळे मध्यम गॅस किंवा कमी गॅसवरच याला शिजवून घ्यायचं. जर हे व्यवस्थित शिजली नाही असे वाटत असेल किंवा शिजणार नाही जर असं तुम्हाला वाटत असेल तर मध्ये मिरचीमध्ये मसाला भरण्याच्या अगोदर मिरची अगोदर तेलातून तळून घ्यायची आणि मग त्यामध्ये बटाट्याचा मसाला भरायचा आणि मग अशा पद्धतीनं वडे तळून घ्यायचे. तर हे वडे मंद गॅसवर तळून झालेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता गोल्डन असे वडे झालेले आहेत. यातली मिरची सुद्धा चांगली शिजलेली आहे. यामध्ये लक्षात घ्यायचं एवढं एकच आहे की आपली यातली मिरची शिजली गेली पाहिजे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपले वडे व्यवस्थित तळून झाले. आता आपण दुसरी बॅच सोडूया. तर एका वेळेला या कढईमध्ये पाच वडे बसतायत आणि दोन बॅचमध्ये आपल्या दहा मिरच्या तळून झालेल्या आहेत. हे वडे तुम्ही पावासोबत किंवा मग जेवताना ताटात घेतले तरी चालतील किंवा वरण भातासोबत सुद्धा तुम्हाला खूप आवडतील. नक्की एकदा करून बघा आणि तुमचे वडे कसे झाले किंवा तुमच्या कुटुंबियांना आवडले की नाही हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. तर recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. तर नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe. धन्यवाद.